परमात्मराज महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त रस्याव ग्रंथाचे वितरण. कोगनोळी येथील कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या वतीने श्री क्षेत्र आडी, ता. निपाणी येथील श्री दत्त देवस्थान मठाचे मठाधिपती परमाधिकार प.पू. परमात्मराज महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त संस्थापक चेअरमन सचिन खोत यांच्या हस्ते महाराजांच्या लेखणीतून साकारलेल्या रस्याव या ग्रंथाचे भाविक भक्तांना भेट स्वरूपात वितरण करण्यात आले. प्रारंभी विठ्ठल खोत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. याप्रसंगी बोलताना संस्थापक चेअरमन सचिन खोत म्हणाले, परमात्मराज महाराजांनी लिहिलेली ग्रंथसंपदा म्हणजे संपूर्ण जगतासाठी दिलेली अमृत संजीवनी आहे. संपूर्ण जगातील सर्व जाती, धर्म, सांप्रदायिकांचा परमसमन्वय साधणारे असे त्यांचे ग्रंथ आहेत. या ग्रंथाचे वाचन केल्यानंतर पारमार्थिक सुखाबरोबरच मनुष्याच्या व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल घडत आहेत. हजारो लोकांना त्यांचे ग्रंथ वाचून अनुभूती येत आहे. रस्याव ग्रंथ वितरण करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे समाजातील सर्व लोकांपर्यंत त्यांचे विचार पोहोचवून त्यांचे कल्याण व्हावे हा असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाचे संचालक जगन्नाथ खोत, संस्थेचे जनरल व्यवस्थापक विद्यासागर बाळिकाई, शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, विठ्ठल कोळेकर, दगडू पाटील, शुभांगी खोत, शेवंता पाटील, वंदना पाटील, सुनील कडतारे, संभाजी पाटील, सूरज कागले, ओंकार माळी यांच्यासह भाविक, संचालक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. विजय खोत यांनी आभार मानले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519111777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.